पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. एपीएमसी पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या तुर्भे सेक्टर 20 मधील ट्रक टर्मिनल पार्किंग परिसरात रविवारी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास मोठी आग लागली. या आगीत एकूण 7 ट्रक आणि 1 जेसीबी वाहन पूर्णतः जळून खाक झाले आहेत. पार्किंग परिसरात पुठ्ठ्यांचे बॉक्स आणि प्लास्टिक क्रेट साठवलेल्या जागेपासून सुरुवात झालेली ही आग काही क्षणातच भीषण रूप धारण करत ट्रक पार्किंग परिसरात फैलावली. या आगीत सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नसली तरी आर्थिक नुकसान मोठ्या प्रमाणात झाले. या आगीची माहिती मिळताच नवी मुंबई महापालिका अग्निशामक दलाच्या 6 गाड्या आणि एमआयडीसी अग्निशामक दलाच्या 2 गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. जवानांनी रात्रभर अथक प्रयत्न करून पहाटेच्या सुमारास येथील आग नियंत्रणात आणली. आग धुमसत असल्याने अग्निशामक दलाकडून सोमवार दुपारपर्यंत घटनास्थळी काम सुरू होते. खबरदारीचा उपाय म्हणून पार्किंगमधील इतर वाहने तात्काळ सुरक्षित स्थळी हलवण्यात आली. ही आग कशामुळे लागली हे स्पष्ट झालेले नाही. मात्र पोलिसांकडून आणि अग्निशामक विभागाकडून त्याबाबत तपास सुरू आहे. आग लागल्यामागचे कारण शोधण्याचे प्रयत्न सुरू आहे. अग्निशामक दलाने वेळीच येथील आग आटोक्यात आणल्याने मोठा अनर्थ टळला. एपीएमसी पोलीस ठाण्यात याबाबतची नोंद करण्यात आली आहे. या आगीत 7 ट्रक आणि 1 जेसीबी जळून खाक झाला आहे.